आवळे स्वच्छ धुवून घ्यायचे, नंतर ते कोरडेच याच्यामध्ये कुकरमध्ये उकडायला घालायचे. तर त्याचं हे एवढंच पाणी सुटतं, आपण पाणी घालायचं नाही, कोरडेच ठेवले होते पण एवढं पाणी सुटलं त्याला. नंतर ते उकडून 3 शिट्ट्या घ्यायच्या. उकडून झाल्यानंतर त्याच्या अशा पाकळ्या निघतात अगदी. ही बी फक्त सहज काढून घ्यायची आणि हे इथे बघा एवढे अशा सगळ्या पाकळ्या करून घ्यायच्या त्याच्या. बीच्या इथलं पण असं सुरीने काढून घ्यायचं, वाया घालवायचं नाही हे. आता हे मिक्सरमधून काढायचे सगळं. आवळ्याच्या फोडी बारीक चिरून घेतल्या आणि मिक्सरमधून काढल्या आणि एका रुमालामध्ये ठेवायचं कॉटनच्या आणि त्याचा रस काढून घ्यायचा आपल्याला. रुमालातनं आपण आवळ्याची पेस्ट चांगली पिळून घेतलेली आहे आणि त्याचा हा रस आलाय. हा आवळ्याचा रस आहे, हा अगदी प्युअर आहे. याच्यामध्ये जेवढा मोजून घ्यायचं भांड्याने, जेवढा रस आहे त्याच्या दुप्पट साखर घालायची, 2 चमचे लिंबाचा रस घालायचा, 2 चमचे आल्याचा रस घालायचा आणि साखर विरघळेपर्यंत ते शिजवायचं आणि मग आपलं आवळ्याचं सरबत तयार होतं. तर हे मी नंतर करणार आहे. तर आता आपल्याला करायच्यात आवळ्याच्या वड्या नाही करणार आहे मी, याच्या आवळ्याच्या गोळ्या करणार आहे पाचक. तर हे आता जेवढं आहे तेवढं मोजून घेणार आहे मी किती झालं आहे ते, आणि त्याच्या दुप्पट नाही सेमच मी गूळ घालणार आहे. मिक्सरमधून काढलेला किस आपला एवढा एक पेलाभर झाला आहे, म्हणजे एक कप असतो ना आपला मेजरमेंटचा, तो एक कप झाला आहे, तेवढाच गूळ घ्यायचा आहे. त्यात घालायची ही आमचूर पावडर, छोटं पॅकेट आहे, 20 ग्रॅमचं आहे फक्त, ते 20 ग्रॅम आमचूर पावडर याच्यात घालणार आहे. नंतर त्यात घालायचं आहे एक मोठ्या लिंबाचा रस, एक मोठा आल्याचा तुकडा किसून घेतला, म्हणजे 1 चमचा आल्याचा किस आहे, 1 चमचा हळद आहे, 1 चमचा काळं मीठ आहे, 1 चमचा जिरेपूड आहे, अर्धा चमचा मिरपूड आहे, अर्धा चमचा हिंग आहे, 1 चमचा ओवा आहे. तो मिक्सरमधून काढला कारण तो खूप जाडावाला आहे म्हणून. कढईमध्ये 1 चमचा तूप घालून घेतले आपण, हे खाली लागू नये म्हणून, आणि हा आवळ्याचा किस घालायचा आहे. हे अर्धा किलो आवळ्याचा किस आहे. यातला रस काढून घ्यायचा. मी नेहमी आवळ्याच्या एक नाही, एकदा आवळे आणले की त्याच्यामध्ये 2 recipe मी करतेच अगदी. मागे मी आवळा कॅन्डी केली, त्याचं पण मी तो भिजत घातलं होतं, त्याचा आवळ्याचा जो साखरेमध्ये ज्या फोडी भिजत घालतो ना, तर त्याचा जो रस उतरतो ना, त्याचा आवळ्याचं सरबत ते दाखवलं होतं आणि मग आवळा कॅन्डी केली होती. मग नंतर एकदा असंच या किसाच्या आवळ्याच्या वड्या केल्या होत्या आणि त्याचंही सरबत केलं होतं मी. आताही मी ह्याचं आवळ्याच्या पाचक करणार आहे आणि उरलेल्याचं सरबत करणार आहे. त्याची तेवढाच गूळ घेतलाय, तो घालून घेऊया. आणि उकडताना जेवढं 2 चमचे पाणी जे काय होतं ना ते उकडल्यावर त्यात पडतं, तेवढंच पाणी आहे, बाकी एक्स्ट्राचं पाणी नाही आहे. आता हे असं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये एक मोठ्या लिंबाचा रस, 1 चमचा हे आल्याचा किस, ओवा, मिरपूड, जिरेपूड, हिंग, काळं मीठ आणि हळद, हे सगळं छान एकत्र शिजवून घ्यायचं. आवळा पावडर, आमचूर पावडर सॉरी, 20 ग्रॅम आहे हे. हे छान सगळं एकत्र शिजवून घ्यायचं आपल्याला. याचा रस काढून घेतला ना की याला शिजवायला आपल्याला कमी वेळ लागतो आणि पटकन गोळा होतो, जास्त वेळ लागत नाही. त्याचा रस जर ठेवला ना तर खूप वेळ परतायला लागतं आणि जरी रस काढून घेतला ना तर यातला आंबटपणा काहीच कमी झालेला नसतो, तुम्हाला कळणार पण नाही की यातनं आपण रस काढून घेतलाय म्हणून. आता हे असं कढई सोडायला लागलं ना की याचा गोळा व्हायला लागला की गॅस बंद करायचा आणि याला थोडं थंड होऊ द्यायचं आणि मग याच्या गोळ्या करायच्यात आपल्याला पाचक. ते मिश्रण थंड होतंय तोपर्यंत मी तुम्हाला सांगते की तो जो रस काढला होता आपण पिळून तो अर्धा पेला निघाला, म्हणजे अर्धा कप. मग त्याच्या दुप्पट घ्यायची साखर, म्हणजे 1 कप साखर घेतली आहे. चवीनुसार सैंधव मीठ घाला, एका लिंबाचा रस घाला, आल्याचा रस घाला आणि सगळं मिक्स करायचं आणि एक उकळी काढायची, चांगलं शिजलं पाहिजे ते, साखर मेल्ट होईपर्यंत, आणि थंड करून बरणीत भरून ठेवा. छान आवळ्याचं सरबत तयार होतं. मी का नाही करत आहे आता, कारण माझ्याकडे ऑलरेडी मी लिंबाचं सरबत केलेलं आहे, तर मला त्याच्यामध्ये ते मिक्स करायचं. खाली साखर आहे, हे शिजवलेलं नाही आहे. जेवढा लिंबाचा रस त्याच्या दुप्पट साखर घालून सगळं विरघळेपर्यंत मी ते रोज ढवळलं आणि बरणीत भरून ठेवलं. अजिबात खराब होत नाही आणि खूप छान झालं हे सरबत, दाट अगदी मस्त. त्याच्यामध्ये मी आवळ्याचं सरबत हे जे रस आहे तो रोज घालून पिणार आहे, म्हणून मी करत नाही आहे, माझ्याकडे ऑलरेडी आहे. हे थंड झालं की असे याच्या गोळ्या करून घ्यायच्या. हे पाचक गोळी आहे आणि इथे अशी पिठी साखरेमध्ये गोळवून जरा सुकू द्यायच्या आणि मग बरणीत भरून ठेवायच्या. अशा सगळ्या गोळ्या मी आता करून घेते. या आवळ्याच्या पाचक गोळ्या आहेत. खूप छान recipe आहे, नक्की ट्राय करा. याच्यामध्ये दोन्ही कामं होतात तुमची, आवळ्याच्या गोळ्या पण होतात, सरबत पण होतं. सरबत कसं करायचं ते सांगितलं आणि त्याची लिंक पण मी टाकते व्हिडिओच्या खाली, तर नक्की ट्राय करा. आणि रोज ही एक गोळी खायची, तुम्हाला डॉक्टरच्या गोळ्या एकदम बंद होऊन जातील, तुमच्या बीपी शुगर काय असेल तुमचे आजार ते जातील. खूप healthy recipe आहे, नक्की ट्राय करा.